नमस्कार बालमित्र हो, आज आपण कष्टाचे फळ ही बोधकथा पाहणार आहोत. राहुल नावाचा एक मुलगा होता. तो आळशी होता. तो मोबाईलवर खूप टाइमपास करायचा. 11वीमध्ये शिकत होता. तो खूप गरीब होता. त्याची आई आजारी असायची. त्यासाठी राहुलचे बाबा खूप कष्ट करायचे. पण त्या कष्टाच्या पैशाने कुटुंबाला फक्त दोन वेळेस जेवण मिळायचे. तरीही राहुलला त्याचे काहीही वाटले नाही. असेच एक वर्ष उलटून गेले. पण राहुलची परिस्थिती सुधारली नाही. आई पहिल्यापेक्षा खूप आजारी पडली. घरची परिस्थिती अजूनच नाजूक बनली. राहुल आता 12वी शिकत होता. एक दिवस राहुलचा एक मित्र त्याच्या घरी आला. तो राहुलला म्हणाला, राहुल, हे तुझे घर का? राहुल हो म्हणाला. 10-15 मिनिटे बसल्यानंतर राहुल त्याच्या मित्राला घेऊन बाहेर जातो. त्यानंतर त्याचा मित्र त्याला म्हणाला, अरे राहुल, तुला लाज कशी वाटत नाही? तुझे वडील अहोरात्र काम करतात व ज्या आईने तुला लहानाचं मोठं केलं तीच आज अंथरुणाला खिळून आहे. असे असूनही तुला काहीच कसे वाटत नाही? चल माझ्यासोबत. असं म्हणून तो त्याला त्याच्या बाबांच्या कामाच्या जागी नेतो. राहुलचे बाबा एका कंपनीत कामगार होते. जेवणाच्या वेळी त्याचे बाबा व त्यांचा एक सहकारी मित्र बोलत होते. ते म्हणत होते, आता माझ्या कुटुंबाची परिस्थिती नाजूक आहे. जर मला माझ्या बायकोला वाचवायचे असेल तर मला घर विकावे लागेल. मी खूप बचत करून एक एक पैसा जोडतोय. त्यात मी दोन वेळचे अन्न सुद्धा खाऊ शकत नाही. अजून मुलाची कॉलेजची फी भरली नाही. आता एवढा खर्च मी कुठून करणार? आता फक्त माझा मुलगा घरची परिस्थिती बदलू शकेल. राहुलचा मित्र त्याला म्हणाला, बघ किती आशा आहे तुझ्याकडून. राहुलच्या डोळ्यात पाणी आलं व त्याला पश्चाताप होऊ लागला. आता दाखवून दे तू कोण आहे ते आणि आई वडिलांच्या कष्टाचे चीज कर, असा त्याचा मित्र त्याला म्हणाला. त्यांना तुझा अभिमान वाटला पाहिजे. या सगळ्याने त्याला आत्मविश्वास आला व त्याने निश्चय केला की आता जिद्दीने काम करायचे, अभ्यास करायचा व घरच्यांची काळजी पण घ्यायची. काही वर्षांनी तो जिल्हा अधिकारी झाला व त्याच्या आई वडिलांच्या डोळ्यातून आनंद अश्रू आले. त्याचा आनंद गगनात मावत नव्हता. राहुलने जे कष्ट भूतकाळात घेतले त्याला त्याचे फळ भविष्यात मिळाले. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.